कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कोकणातल्या शेतकऱ्यांच्या घरात देवदिवाळीला विडे भरण्याची परंपरा आहे. काय आहे ही परंपरा पाहूयात. कोकणातल्या विशेषतः रत्नागिरीतल्या शेतकऱ्यांमध्ये नरक चतुर्दशीपेक्षा देवदिवाळीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. नरक चतुर्दशीला रत्नागिरीतला शेतकरी भाताच्या कापणीत गुंतलेला असतो, तर देवदिवाळीला त्याच्या घरात धान्यलक्ष्मीचे आगमन झालेले असते. अर्थात तो समृद्ध बनलेला असतो. त्यामुळेच देवदिवाळी हा धर्माचा उत्सव न राहता लोकोत्सव मानला जातो. गावागावातल्या देवादिकांच्या जत्राही याचमुळे केवळ देवदिवाळीपासूनच सुरू होतात. नरक चतुर्दशीला अभ्यंग स्नानाची परंपरा आहे. मात्र देवदिवाळीच्या अभ्यंग स्नानाचा पहिला मान गोठ्यातल्या गुरांचा असतो. आधी त्यांना गरम पाण्याने आंघोळ घालायची, गोठ्यात दिवे लावायचे, दिव्याने गुरांना ओवाळायचे, मग गुरांना आंबोळ्या खायला घालायच्या. देवदिवाळीला गुराढोरांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याची रीत शिकवलेली आहे. अशी ही शेतकऱ्यांची संस्कृती आहे. देवदिवाळीचा महत्त्वाचा विधी आहे तो विडे ठेवण्याचा. रत्नागिरी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या घरात हा विधी पार पडतो. इडा टळो पिडा टळो माझ्या बळीचं राज्य येवो या उक्तीचा जागर कोकणात घरोघरी देवदिवाळीला होतो. हजारो वर्षानंतरही आज शेतकऱ्याला दुसऱ्या कोणाची नव्हे तर कधी काळी होऊन गेलेल्या बळीच्या राजाचीच आस लागलेली आहे. यावरून बळीराजाची कल्पना येते.
आज देवदिवाळी आहे. देवदिवाळी म्हणजे पहिले जी देव दीपावली असते, त्याच्यानंतर 12 दिवसानं बारशी येते आणि बारशी झाल्यानंतर बरोबर 20 दिवसानं ही देवदिवाळी येते. देवदिवाळी म्हणजे हे देवांचं एक दिवाळी. आमचे एक बळीराजा होऊन गेला. या बळीराजाच्या वेळेला जी सत्ता होती ते त्याचं राज्य होतं, सुखी समाधानी आनंदी आणि मजेचं होतं. तसं आता जवळजवळ दिसत नाही आहे. तसं ते राज्य यावं म्हणून आम्ही 5 पानांचा विडा भरून देवाचं नाव घेऊन आणि इडा पिडा टळो आणि बलीचं राज्य येवो असे आम्ही ग्रामस्थ एकत्र येऊन देवाचा धावा करत असतो आणि तसंच बलिराजाचं राज्य येवो असं म्हणत असतो. तसंच आता आपलं सर्व आता सरकार नवीन पण आलेलं आहे, तरी ते शेतकऱ्यांचे काय हे शेतकऱ्यांचं आहे, तर शेतकऱ्यांसाठी त्यांनी काहीतरी चांगल्या योजना कराव्या अशी आमची सर्व ग्रामस्थांची विनंती आहे. परत बलिराज्य यावं, बलीचं राज्य यावं अशी आमच्या सर्वांची विनंती आहे आणि ते बलिराज्य येण्यासाठी म्हणून आम्ही हा 5 पानाचा विडा भरत असतो. नमस्कार.